ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांचा सतरा जानेवारीला नव्वदवा वाढदिवस. मजरे कार्वे येथे विविध उपक्रमांचं आयोजन. महाराष्ट्र राज्याचे माजी रोजगार हमी मंत्री भरमूआण्णा पाटील यांचा नव्वदवा वाढदिवस विविध उपक्रमांनी मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये मोठ्या उत्साहात दिमाखात साजरा होणार आहे.
या अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी आमदार संजय बाबा घाटगे हे भूषवणार आहेत. तर सत्कार समारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर उजगाव जिल्हा बेळगावचे माजी आमदार परशुराम नंदी हळली, भाजपा जिल्हा अध्यक्ष नाथाजीराव पाटील हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. या वाढदिवसाचं नियोजन समस्त भरमू अण्णा प्रेमी चंदगड विधानसभा माजी आजी माजी सैनिक संघटना अध्यक्ष सरचिटणीस, चंदगड भाजपा सर्व सेलचे अध्यक्ष, चंदगड तालुका शिक्षक संघटना, ग्रामपंचायत सरपंच व विविध सेवा संस्था, दूध संस्था, पतसंस्था, सर्व शिक्षण संस्था, चंदगड तालुक्यातील ग्रामस्थ बसर्गे गोळवाडी यांनी केलं आहे. या अभिष्ट चिंतनासाठी सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.